नमस्कार मंडळी, मी अलिशा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापूरची स्पेशालिटी म्हणजेच Misal pav. खूप भन्नाट, तरीदार आणि एकदम अप्रतिम, कमीत कमी साहित्यामध्ये थोडेसे इन्ग्रेडियंट्स वापरून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी घ्यायचं आहे 2 मीडियम साईजचे सालं काढून घेतलेला बटाटा घ्यायचा आहे. त्याचे मोठे मोठे काप करून घ्यायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस मटकीसोबत शिजवतो त्यावेळेस ते आपल्याला इझिली आपल्याला बाहेर काढता येते आणि त्याचा आपल्याला जो कटिंग छोटे छोटे पीस करता येते. त्यामुळे मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये आपल्याला हे बारीक छान असे चिरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे 200 ग्राम मटकी लागणार आहे. छान मोड आलेले मटकी आहे, तुम्ही बघू शकता. मटक्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे छान असं धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याची काय थोडीशी उरली सुरलेली जी घाण असते ती त्याच्यामध्ये निघून जावे आणि स्वच्छ आपली मटकी व्हावी. तर ते 1 ते 2 पाण्याने हे तुम्ही मटकी धुवून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला ठेवून द्यायचं. त्यानंतर ना मटकी आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी लागणार आहे एक कुकर घ्यायचा. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचं 1 चमचाभर. त्याच्यानंतर टाकायचे आहे अर्धा चमचा इतके आपल्याला हळद टाकायची आहे. ही छान हळद आहे तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची, जेणेकरून ते जळू पण नाही आणि हळद टाकताना एकदम स्लो गॅस हवा. त्यानंतर आपण जी मटकी धुतली होती ती सगळी याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर तुमच्याकडे बटाटा हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बटाटा टाकल्यामुळे आपल्या जी मटकीला टेस्ट येते. दुसरी गोष्ट त्याची जी ग्रेव्ही पण आहे तो येतो, जास्त मटकी जी आहे पातळ होत नाही, त्यामुळे शक्यतो बटाटा टाका. मटकी छान असे फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण चॉप केलेले जे बटाटे होते ते टाकायचे आहे मोठे मोठे पीसेसमध्ये, जेणेकरून ते छान शिजावे. आणि शक्यतो सालं काढून जर ठेवले तर तुम्हाला नंतर त्याचा ताप होणार नाही. तुम्ही इझिली अशा प्रकारे हे करून द्यायचं. मीठ टाकायचं चवीनुसार, कारण मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण की जर आपण फोडणीला सुद्धा टाकणार आहोत, पण थोडं तरी मीठ हे मटकी शिजवताना टाकायचं, जेणेकरून बटाट्यामध्ये आणि मटकीमध्ये छान अर्क येतो आणि त्याची जी टेस्ट आहे ते अप्रतिम येते. त्यामुळे 1 तांब्याभर इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून त्याचा एकदम परफेक्ट असा स्टॉक बनेल आणि तोच आपण स्टॉक मटकीसाठी आपण म्हणजे मिसळसाठी वापरणार आहोत. तर कुकरचं आपण ढक्कन लावून द्यायचं आणि त्याच्यानंतर एक 10 मिनटं छान स्लो गॅसवर वाफ काढून घ्यायची. आता मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. तर त्यासाठी लागणार आहे एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मोठे आहेत ते तेवढा खोबऱ्याचा किस घ्यायचा किंवा चॉप केलेलं खोबरं जे आहे ते घ्यायचं आहे. सुकं खोबरं या ठिकाणी वापरायचं आहे. हे छान गोल्डन ब्राऊन होतोपर्यंत भाजून घ्यायचं, तोपर्यंत एक साईडला हे करून घ्यायचं आणि 1 चमचाभर इतके आपल्याला या ठिकाणी खसखस वापरायचे आहे. खसखसने जी टेस्ट आहे ना अप्रतिम येते. दुसरी गोष्ट हे जे जे अंगचं तेल आहे ते सुद्धा छान प्रकारे टेस्ट देतं. त्यानंतर 1 चमचा तीळ. आता हे सगळे 3 इन्ग्रेडियंट्स जे आहे खोबरं, तीळ आणि खसखस, हे काय काम करतात, जे मिसळ म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला आठवते ते म्हणजे तरी. तर तरी देणार, जास्त तेल न वापरता एकदम अंगच्या तेलानं किंवा आपल्या एकदम नैसर्गिक पद्धतीनं जे तेल असतं ते हे 3 इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते देतात. त्यामुळे हे 3 इन्ग्रेडियंट्स घालणं खूप गरजेचं आहे. याच्यामुळे आपल्या मिसळला जी आहे ना प्रॉपर अशी छान तरी येते. आता हे सगळे जिन्नस आहे ते आपल्याला छान ड्राय करून घेतलेले होते, म्हणजे भाजून घेतले मस्त आणि हे एक साईडला काढून घ्यायचे. त्याच तव्यामध्ये आपल्याला 1-2 चमचे इतकं आपल्याला जे तेल घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 मीडियम साईजचे जे कांदे आहेत ते मोठे मोठे आपल्याला चॉप करून घ्यायचं, कारण की हे आपण मसाला बनवते. ग्रेव्ही थोडीशी मटकी पातळसुद्धा असते, पण तितकीच थोडीशी थोडी ग्रेव्ही असावी म्हणून या ठिकाणी आपण हा मसाला बनवणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी मीडियम साईजचे कांदे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा छान भाजून झाला की त्याच्यामध्ये 6 ते 7 आपल्याला लसणाच्या पाकळ्या आहेत ते ॲड करायचे आहे आणि 1-2 ते 3 अद्रक लसूण अद्रकचे आपले जे तुकडे आहेत ते छान भाजून घ्यायचे आहे. जास्त खरपत बसायचं नाही, फक्त याचा जे स्मेल जे आहे ते येईपर्यंत फक्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता तो ओला मसाला जो आहे तो छान थंड होईपर्यंत आपल्याला हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण वापरले होते, खोबरं, खसखस आणि तीळ, हे छान असे न पाणी टाकता एकदम छान असे ड्राय करून घ्यायचे, एकदम बारीक असे करून घ्यायचे. आणि तेलाचं प्रमाण असल्यामुळे तुम्ही बघू शकता हे ऑलरेडी तेलकटपणा आता सोडायला लागलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला जे मसाला केला होता म्हणजेच आपण आलं, लसूण आणि कांदा टाकला होता, त्याच्यामध्ये 1 ते 2 आपल्याला मिरच्या याच्यामध्ये चॉप करून किंवा अशा तोडून टाकायच्या आहे, जेणेकरून थोडंसं असं स्पायसीपणा त्याच्यामध्ये येईल. आता हे छान बारीक करून घेतलेला आहे मसाला, बघू शकता. तर ह्यानंतर ना एकदम प्रॉपर असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर ह्याच्यानंतर ना आपण घ्यायचे आहे मटके पण शिजलेले आहे. तर त्यातले मटकीतले आपण जे बटाटे टाकले होते ते एक एक करत असं बटाटे काढून घ्यायचे. आणि त्याचं जर तुम्हाला हवे असेल तर एकदम जास्त दाटसर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्हाला हे जे बटाटा होता तो छान असा कुस्करून घ्यायचा. जर तुम्हाला एकदम मीडियम साईज हवी असेल तर फक्त ते छान चॉप करून घ्यायचं आहे. चला तर बटाटा पण चॉप करून झाला. आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये छान तेल टाकायचं. 2 चमचे तरी तेल हवंच हवे, कारण की मिसळ आहे त्यामुळे अजिबात कंजूसपणा याच्यामध्ये करायचा नाही. भरपूर साधा कांदा टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी 3 कांदे घेतले होते मीडियम साईजचे. तर एकदम चॉप बारीक करून घ्यायचं आणि हे छान असं ब्राऊन होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आपला जो कांदा आहे तो छान ब्राऊन झालेला आहे. जास्तसुद्धा ब्राऊन करून घ्यायचा नाही. आणि जो आपण मसाला बनवला होता तो याच्यामध्ये ॲड करायचा. तर तुम्ही बघू शकता की मसाल्यामध्ये थोडीशी क्वांटिटी इथेही झाली होती, कारण की काय झालं होतं मागच्या टायमाला ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट केला त्यावेळेस जी मसाला भाजण्यापासून ते पाणी हे करेस्तोपर्यंत जी शूट होतं ते क्लिकच माझा जी व्हिडिओ होता तो कॅमेराच ऑन नव्हता, ऑफ होता. त्यामुळे त्यांना मी एवढं क्लिक करून ह्याच्या पुढची रेसिपी दाखवत आहे. त्यानंतर मग थोडीशी हळद टाकली. त्यानंतर टाकलेलं आहे घरचं जे आपलं कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला किंवा कोल्हापुरी मसाला, जो काय मसाला असेल तुमच्याकडं तो याच्यामध्ये 3 चमचे मी टाकलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. तर घाटी मसाला किंवा कोल्हापुरी मसाल्यामध्ये नॉर्मली कोल्हापुरी मसाल्यामध्ये शक्यतो कोल्हापूरचा जो स्पेशल मसाला असतो जो की प्रत्येक घराघरात असतो तो टाकला जातो, जेणेकरून अजून छान टेस्ट वाढते. आता हे सिक्रेट जे आहे ती आपली मिसळ जरी छान जरी किती पण पातळ असली पण त्याला एक टेक्स्चर छान यावं स्मूथिंग म्हणून अशा प्रकारे एक आपला चमचा असतो मोठा तेवढं मी ह्याच्यामध्ये बेसन जे आहे छान भाजून घेतलेलं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर बेसन ह्याच्यासाठी घ्यायचं आहे, ज्यावेळेस आपण मिसळ बनवतो त्यावेळेस त्याचा जो मसाला जो आहे म्हणजे कांदा आणि पाणी वेगवेगळं सेपरेट होऊ नये, पण एकच थिकनेस त्याची राहावी एकदम परफेक्ट याच्यामध्ये त्या आणि एकदम स्वादसुद्धा येतो बेसन टाकल्यानंतर ना. म्हणून बेसन टाकून थोडंसं पाणी टाकून मसाला छान भाजून घ्यायचा आणि जे आपण मिसळसाठी जी मटकी शिजवली होती ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. तर तुम्ही पाहिलं असेल की मी स्टार्टिंगला जी मी हळद टाकली होती, आता हळद टाकलेली नाही, कारण की मी ही शूट आहे ती मधलं जे शूट आहे ते मी नंतरनं केलं होतं. आणि नंतरनं जो सगळा बटाटा आहे याच्यामध्ये आपल्याला छान असा कुस्करून आहे तो टाकायचा आहे. आणि तुम्हाला जेवढं थिकनेस किंवा जास्त घट्ट कमी तेवढं तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी आहे ती तुम्ही वाढवू कमी शकता. आता याच्यानंतर ना याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर मीठ नेहमी बेतानच टाकायचं, कारण की आपण मीठ जे आहे मटकी शिजवताना टाकलं होतं. त्यानंतर मग अशा प्रकारे टाकायचं, छान उकळी येऊन द्यायची. नंतर स्लो गॅसवर छान तरी येईपर्यंत ही जी मटकीची भाजी आहे ती छान शिजवून घ्यायची. आणि बघू शकता आपली मटकी एकदम प्रॉपर तरी आल्यानंतर कोथिंबीर टाकून छान सर्विंग करायला घ्यायची. तर बघू शकता, तर पहिल्यांदा सर्विंगसाठी सगळ्यात बेस्ट जो आहे तो मटकी आणि बटाट्याचा जो बेस आहे तो लावायचा. त्याच्यानंतर भरपूर सारा फरसाण टाकायचा. तर कोल्हापूरमध्ये फरसाण न वापरता चिवडा वापरतो. स्पेशल कोल्हापूरची जर मिसळ तुम्हाला पाहावायची असेल पेटी पावसोबत तर तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. मी स्पेशल कोल्हापुरी एकदम स्ट्रीट स्टाईल ती बनवण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर रस्सा आणि सगळ्यात मेन म्हणजे तरी, कारण की मिसळवर जर आपली तरी जर दिसले नाही काहीतरी अधुरं अधुरं वाटतं. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर टाकायचा आहे लिंबू, एक मस्त चॉप करून जे लिंबू आहे तो टाकायचा आहे, कारण की लिंबूशिवाय अप्रतिम टेस्ट लागते. नंतर ना बारीक शेव टाकलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी जो आहे तो म्हणजे कचकच लागणारा मध्ये मध्ये दाताखाली येण्यासाठी कचकच कांदा टाकायचा आहे आणि तयार आहे आपली Misal pav. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा. त्याचसोबत अजून काही सजेशन असतील हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मजेत राहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.